नमस्कार मित्रांनो, मी सध्याला लोणार येथील जे उल्कापातामुळे जे सरोवर तयार झालेलं आहे या सरोवरामध्ये आहे. माझे मित्र सचिन सचिन माझे मित्र लोणार या ठिकाणचेच आहेत आणि आपणास या लोणार सरोवरासंदर्भात इन्फॉर्मेशन तुम्हाला एक बऱ्यापैकी देण्याचा प्रयत्न करणार आहोत. तत्पूर्वी या लोणार सरोवरामध्ये एक पुरातन बांधकाम आहे, ते बांधकाम आपण समोरून तुम्हाला दाखवतो मी. बांधकाम आहे इथं, पुरातन बांधकाम आहे. हे पुढच्या साईडला हा सरोवर आहे आणि ह्या सरोवरामध्ये अशा पद्धतीचं हे इथं बांधकाम आहे आणि इथे एक कुंड आहे. ही अखंड धार आहे, ही पाण्याची एकदम अखंड चालणारी ही धार आहे आणि ही धार बारामाही धार चालू असते. आणि विशेष म्हणजे हे कपडे बदलण्यासाठी सुद्धा ह्या कुंडामध्ये जागा आहे. धारेविषयी सचिन सर थोडक्यात तुम्हाला सांगतील.
नमस्कार मित्र, मी सचिन. आपल्या जागतिक दर्जाचं लोणार सरोवर आणि या सरोवराला लागून असलेली ही धार, हे धारेचं पाणी अतिशय गोड आणि चविष्ट आहे आणि हे धार बाराही महिने चालू असते. या धारेला लागूनच एक लोणार सरोवरामध्ये रेणुका मातेचं मंदिर आहे. सरोवराच्या पाण्याची पातळी यावर्षी दरवर्षीपेक्षा अतिशय जास्त प्रमाणात वाढलेली आहे. येथेच एक चांगल्या स्वच्छ पाण्याचा कुंडसुद्धा या ठिकाणी आहे आणि अतिशय प्राचीन मंदिरं या धारेच्या ठिकाणी आहेत आणि पुरातन आहे त्या स्थितीतच हे मंदिरं सध्या उपलब्ध आहेत. धन्यवाद.
आणि या धारेसंदर्भातली जाते किंवा भक्त मानतात की ही जी धार आहे तर ही गंगेपासून उगम झालेली आहे असं भक्तांचं म्हणणं आहे. ओके, तर गंगेपासून जर म्हटलं तर दक्षिणेची गंगा म्हणजे गोदावरी, गंगा म्हणजे गंगा नदी. गंगा नदी इथून जवळजवळ बाराशे किलोमीटर येते, बाराशे तेराशे किलोमीटर येते. तर आता गंगेपासून हा उगम झालेला आहे हे आपण एक धारणा गृहीत धरू. परंतु या सरोवरच्या आजूबाजूला पूर्ण असा उंच असा पर्वत आहे, पाठीमागच्या साईडला सुद्धा उंच असल्या पाठीमागच्या साईडला, त्याच्यामुळं जमिनीमधून जे काही पाणी असेल त्याचा एक पाट असेल तर हा पाटाचं पाणी आहे असं माझं एक वैज्ञानिक पद्धतीने मी सांगतो तुम्हाला, वैज्ञानिक दृष्टिकोन माझा. तर पूर्वी पुरातन कालापासून येणारा झरा मोठा असल्यामुळे धार्मिक भावनेमुळे सर्वांनी हा गंगेपासून उगम झालेला आहे असं मानून या ठिकाणी आंघोळ करण्यासाठी, लोणार सरोवरातली आंघोळ करण्यासाठी लोक इथं खूप येत असतात. आणि हे पाणी पूर्णतः खारं आहे आणि आयुर्वेदिक आहे असं म्हटलं जातं. परंतु सध्या महानगर नगरपालिकेचं पाणीसुद्धा मध्ये सोडलं जातं, त्याच्यामुळे ते पाणी सध्याला घाण होत आहे. आपल्याकडं गंगेला आपण माता म्हणतो, नदीला माता म्हणतो है ना, तीर्थ मानतो आणि त्या तीर्थामध्ये आपल्या घरची सगळी घाण त्याच्यामध्ये आणून टाकतो.
अ, देवाचं निर्माल्य त्याच्यामध्ये आणून टाकतो, गणपतीचं विसर्जन करतो, त्याचे पी ओ पीच्या प्लास्टर ऑफ पॅरिसच्या बनवलेल्या मूर्त्या त्याच्यात टाकतो आणि चांगल्या पाण्याला आपण घाण करत असतो. आपण नदीला माता म्हणतो, आईचा दर्जा देतो, पण त्या आईला घाण मात्र आपणच करत असतो. म्हणून हे जे घाण कर हे ती निश्चितच आपल्यापासून अ, ब- ब- कमी केली पाहिजे आणि ती स्वच्छता आपण जितकी जमेल तितकी आपण स्वतः पाळण्याचा प्रयत्न करूयात. ओके, तर आपल्या आजूबाजूला असलेली कोणती नदी असेल तर त्या नदीमध्ये आपण पाणी टाकू नये असं मला वाटतं. त्यानंतरचा हा खालचा भाग आहे, इथून पाणी पूर्णतः पुढं जात आहे. ओके, तर बाकीचा पार्ट आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघूया. खाली का- काही लोकेशन्स आहेत, साईट सीइंग्स आहेत, तिथले पाहून आपण व्हिडिओ छोटासा पाहायला मिळेल आपणास. धन्यवाद.